युटर्न घेणं ही उबाठा गटाची परंपरा आहे. गेल्या वर्षी मी उद्धव ठाकरे गटाचं एक पत्र वाचलं होतं, त्यांनी असं म्हटलं होतं की हे सगळे कंदील उतरवून टाका आणि सगळे दीपोत्सवाचे कंदील उतरवण्याचं काम उबाठा गटाच्या सांगण्यावरून गेल्या वर्षी झालं होतं. त्यामुळं आज उद्धवजी ठाकरे आणि Sanjayraut यांनी युटर्न घेतलाय. युटर्न घेणं ही उबाठा गटाची परंपरा आहे आणि त्याच परंपरेला पाईक होऊन आज अशा पद्धतीचा युटर्न घेऊन गेल्या वर्षी ज्या दीपोत्सवाला विरोध करणारे आज त्या दीपोत्सवात जाऊन दिवा पेटवणार आहेत. खरं तर उबाठा गटाचं काळवंडलेला चेहरा, उबाठा गटाचा काळवंडलेलं तोंड या दीपोत्सवातून उजळून काढण्याचा त्यांचा प्रयत्न असणार आहे. परंतु Maharashtra तल्या जनतेला माहीत आहे त्यांनी कशा पद्धतीनं राज ठाकरे यांना त्रास दिला, त्यांनी कशा पद्धतीनं राज ठाकरे यांचे नगरसेवक फोडले, त्यांनी कशा पद्धतीनं गेल्या वर्षी दिवाळीचा उत्सव बंद पाडण्याचा प्रयत्न केला होता. उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार करून गेल्या वर्षी दीपोत्सव बंद केला होता. जो दीपोत्सव त्यांनी बंद केला होता त्याचं उद्घाटन करण्याची वेळ उद्धवजी ठाकरे यांच्याकडे आली. त्यामुळं ऐरणीच्या देवा काय ते आज Maharashtra ला कळलंय.